अमरावती जिल्ह्यात एका 10 वर्षीय मुलीच्या पोटातून तब्बल अर्धा किलो केसांचा गोळा काढण्यात आला आहे. डॉक्टर उषा गजभिये यांनी यशस्वी शस्त्रक्रिया करत बालिकेचा जीव वाचवला असून पालकांना आता दिलासा मिळाला आहे. अमरावती जिल्ह्यातील ग्रामीण भागातील 10 वर्षीय तृप्ती, काल्पनिक नाव, ही मुलगी गेल्या 3-4 महिन्यांपासून अन्न पचनाच्या त्रासाने त्रस्त होती. सतत मळमळ, उलटी आणि पोटदुखी यामुळे तिच्या आई वडिलांनी विविध डॉक्टरांकडे धाव घेतली. अनेक तपासण्या केल्या, मात्र निदान न लागल्यामुळे त्रास अधिकच वाढत गेला. अखेर तिला अमरावती येथील बालरोग शस्त्रक्रिया तज्ज्ञ डॉक्टर उषा गजभिये यांच्याकडे नेण्यात आले. तपासणी दरम्यान डॉक्टरांना तृप्तीच्या वर्तनात संशय वाटला आणि केस खाल्ल्याचा अंदाज आल्यामुळे तातडीने पोटावर शस्त्रक्रिया करण्यात आली. या शस्त्रक्रियेद्वारे तिच्या पोटातून तब्बल अर्धा किलो केसांचा गोळा काढण्यात आला. विशेष म्हणजे तृप्तीला गेल्या काही वर्षांपासून केस खाण्याचे व्यसन जडले होते, जे पालकांच्या लक्षात असूनही तिचा नाद थांबला नव्हता. सध्या या मुलीची प्रकृती स्थिर आहे. डॉक्टर उषा गजभिये यांनी सांगितले की केस खाणे, नख खाणे आणि धागे खाणे हे मानसोपचाराच्या दृष्टीने गंभीर लक्षणे असून पालकांनी वेळीच मुलांकडे लक्ष देणे गरजेचे आहे. वेळेवर निदान झाल्याने एका चिमुकलीचा जीव वाचला आहे.
हा जो आजार आहे केस खाण्याचा, तो कधीकधी ह्या प्रकारचे जे मुलं असतात ते थोडेसे नॉर्मल मुलांपेक्षा थोडे वेगळे असतात. ते स्वतःचेच केस तोडतात आणि तोंडात टाकतात. आणि काही जे मुलं असतात जे कपड्यांचे धागे किंवा कुठलीही गोष्ट त्यांना बाहेर मिळाली ती खातात. आणि ह्या ज्या गोष्टी असतात ह्या पोटात न विरघळणाऱ्या असतात. अन्न पोटात आपण जेव्हा खातो ते विरघळते, डायजेस्ट होते आणि ते खाली जाते. पण आपण जर कुठलीही डायजेस्ट न होणारी गोष्ट खाल्ली तर ती तिथे जमा होते, ती पुढे सरकत नाही, ती एकात एक गुंतून त्याचे गोळा तयार होतो. आणि अशा केसेस ज्या असतात फार रेअर असतात. पूर्ण पॉप्युलेशनमध्ये 1% अशा केसेस तुम्हाला जगामध्ये मिळतात. आणि त्यामुळे मला पालकांना सांगायचं आहे की आपण असं जर तुमचं मूल तुम्हाला दिसत असेल की कधी काही तोंडात टाकतं, कधी केस तोंडात टाकतं, कधी कपड्यांचे धागे तोंडात टाकतं किंवा कुठलीही माती गोटा काही खात असेल तर त्याच्याकडे व्यवस्थित लक्ष द्या, त्याचं काउन्सिलिंग करा. कधीकधी तुम्हाला मानस रोग तज्ज्ञांकडे जाऊनसुद्धा त्यांचं काउन्सिलिंग करण्याची आवश्यकता पडते. जरी आम्ही कधी अशा मुलांचं ऑपरेशन करून दिलं तरी कधीकधी ते मुलं परत खायला लागतात. तर त्याच्यामुळे फक्त सर्जरी झाली आणि आपण व्यवस्थित झालो याच्यावर डिपेंड न राहता तुम्ही त्या मुलांचं मानसिक काउन्सिलिंगसुद्धा करून घ्यावे.